कहते हैं कि बिना बात मुस्कुराने से क्या फायदा, बिना बात मुस्कुराने से क्या फायदा, और किसी बेवफा से दिल लगाने से क्या फायदा। अरे जो ना बजाए मेरे बाबा जुमदेव जी के लिए ताली, जो ना बजाए मेरे बाबा जुमदेव जी के लिए ताली, तो उनका प्रोग्राम में आने से क्या फायदा, उनका प्रोग्राम में आने से क्या फायदा, उनका प्रोग्राम में आने से क्या फायदा।
क्या बात है,
ओ जुमदेव बाबा हो, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं,
जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं।
ओ मानव धर्म की ज्योत जलाने, मानव धर्म की ज्योत जलाने दुखियारी आए हैं। जुमदेव बाबा हो, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं,
जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं।
जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं। पण काही काही लोक कसं आहे, मानव धर्मामध्ये जातात, बाबा जुमदेवच्या धर्मामध्ये जातात, गेल्यानंतर त्यांच्या काही काही बायांना त्रास येते. हट बाय, मी सकाळी सुटून आंघोळ करू का, मला नाही जमत आंघोळ करणं, मी नाही करत पूजा करणं. अरे मग तुम्हाला जमत नाही तर तुम्ही मार्गाला बदनाम काऊन करता? आधीच त्या मार्गामध्ये जायचं नाही आणि मार्गाची बदनाम करायची नाही. कोणताही देव का तुम्हाला ये म्हणते काय, तुम्हाला माझ्याच मार्गात ये म्हणते का? तुम्ही जाता म्हणतात ना, दुःखी कष्टी लोकच फक्त या मार्गामध्ये जातात. दुःखी कष्टी लोक माझ्या बाबा जुमदेवजीच्या मार्गामध्ये जातात आणि जे गेले त्यांचं भलंच झालं, जे गेले त्यांचं भलं झालं. अरे ज्या कोणी मंत्र्या जंत्र्यांना आमदार खासदारांना करून दाखवलं नाही रे, ते माझ्या बाबा जुमदेवजीनं करून दाखवलं, ते माझ्या बाबा जुमदेवजीने करून दाखवलं. कोणा मंत्र्या जंत्र्याची अवकात झाली नाही दारू सोडवायची, कोणा माणसाची अवकात झाली नाही दारू सोडवायची. आज बाबा जुमदेवजीच्या मार्गामध्ये गेल्याने, मानव धर्माच्या मार्गामध्ये गेल्याने चांगल्याच्या लोकांच्या जिंदगान्या दुरुस्त झाल्या. अरे ज्यांना सूद नव्हती, ज्यांचे पोरं असे गावात फिरायचे, अरे दारू पिऊन गल्ली गल्लीमध्ये हिंडायचे, झगडा करायचे, अरे त्यांचे परिवार सुखी झाले रे. आणि तुम्ही त्याच धर्माला बदनाम करता, त्याच मार्गाला बदनाम करता. तुम्हाला नाही जायचं आहे, तुम्हाला नाही पूजा करायची आहे तर नको करा, परंतु नाही घ्यायचे धर्म नको घ्या, पण त्या धर्मात जाऊन पुन्हा मार्ग सोडायचा मला पटत नाही म्हणून दुसरा मार्ग धरायचा, याही तुमच्या सेवेला काही अर्थ नाही. म्हणतात ना, ज्याचं मन चांगलं असेल त्याला कुठेही फायदा होईल.
गुरुदादा बाबाचे सेवक, बाबा सेवक यांच्याकडून 100 रुपयाचं सप्रेम भेट आलेला आहे. आमच्या पार्टीकडून त्यांना नमस्कार आणि बाबांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असो हीच आम्ही विनंती करतो. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, हो मानव धर्म की ज्योत जलाने. तो यहाँ पे बाबा जुमदेव जी को मानने वाले कौन कौन है, सभी क्या ऊपर जाइए. जे बाबा जुमदेवजीला मानतात, जे मानव धर्मामध्ये आहेत आणि सगळ्यांचा आज जयघोष असायला पाहिजे. भगवान बाबा हनुमान जी की जय, महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय, परमात्मा परमात्मा हो. अरे मानव धर्म की ज्योत जलाने, मानव धर्म की ज्योत जलाने दुखियारी आए हैं. जुमदेव बाबा हो, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं. जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं.
बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं. जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं.
क्या बात है. ओ सारे जग में तेरा बोल बाला, सारे जग में तेरा बोल बाला, तेरा मार्ग है सबसे निराला, तेरा
सबसे निराला, तेरा मार्ग है सबसे निराला.
सारे जग में तेरा बोल बाला, सारे जग में तेरा बोल बाला, तेरा मार्ग है सबसे निराला, तेरा मार्ग है सबसे निराला.
तेरा मार्ग है सबसे निराला, तेरा मार्ग है सबसे निराला.
जो भी आता है भवन तुम्हारे, जो भी आता है भवन तुम्हारे, उनके घर में होता है उजाला, उनके घर में होता है उजाला.
उनके घर में होता है उजाला, उनके घर में होता है उजाला.
अरे गाव गाव से परमात्मा सेवक, गाव गाव से परमात्मा सेवक देखो लाखों आए हैं. गाव गाव से परमात्मा सेवक देखो.
लाखो आए हैं. जेव्हा बाबांची जयंती असते 3 एप्रिलला, बरोबर आहे, तेव्हा बाबाची जयंती असते ना, बिचारे सगळे मानव धर्मातले जे सगळे लोक सेवक लोक आहेत, सेवक सेवकीन ताई, अरे एवढा जल्लोष करतात, एवढं बिचारे आपणही स्वतः म्हणजे पूर्ण गावाला जेवण देतात सगळ्या लोकांना. पहा, ही मानव धर्माची शिकवण किती सुंदर आहे, मानव धर्माची शिकवण किती सुंदर आहे आणि बाबांचे विचार किती सुंदर होते. माझ्या बाबांनी तेवढा त्याग केला, माझ्या बाबांनी तेवढा मोठा त्याग केला कशाला, की आमचे ते दुःखी कष्टी लोक आहेत, ते दुःखी कष्टी लोक सुखी व्हायला पाहिजे, समाधानी व्हायला पाहिजे, आणि म्हणून माझ्या बाबांनी त्याग केला. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे गाव गाव से परमात्मा सेवक, मुरलीजी वैद्य आणि नानाकडे नाकाडे, नानाजी नाकाडे यांच्याकडून 100 रुपयाचा सप्रेमेट आलेला आहे आमच्या पार्टीकडून, त्यांना नमस्कार आणि बाबांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी असो. गाव गाव से परमात्मा सेवक, अरे गाव गाव से परमात्मा सेवक देखो लाखों आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं.
बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं.
मानव धर्म की ज्योत जलाने, मानव धर्म की ज्योत जलाने दुखियारे आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं, जुमदेव बाबा तेरे भवन में देखो सेवक आए हैं. तर ठीक आहे ना आता दादा, दीपक वैद्य यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं सप्लिमेंट आलेला आहे आमच्या पार्टी.